वाकरी जिल्हा परिषद गटातून आजितदा पवार घाटाच्या ज्या वर्षताई शिंदे आहेत यांनी अर्ज भरलेला आहे ते तेथील लोकांच्या काय सर्वसामान्य लोकांच्या समस्या आहे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ नमस्कार सोमी वर्षा आणि रमेश शिंदे राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष आज दादा फॉर्म भरायचं कारण असं की जर वाकरी झडपी गटाच्या अंतर्गत जे चौदा गावं आहेत त्या गावाच्या अंतर्गत पाहिलं तर मूलभूत सुविधा रस्ते वीज पाणी यासारख्या आरोग्य यासारख्या बह बहुतांश सुविधा अशा आहेत की काही प्रमाणात रखडले गेले आहेत काही प्रमाणात ते पोहोचल्या गेल्या नाही तर त्या पोहोचवण्यासाठी त्यासाठी ह्या जिल्हा परिषद याच्यामध्ये मी फॉर्म भरलेला आहे केंद्र सरकारची जी आहे हर घर जल योजना त्या बाबतीत लोकांच्या बऱ्याच समस्या ग्रामपंचायती समस्या आहे त्या बाबतीत नक्कीच वाकरीमध्ये सुद्धा हर घर ही योजना काही गोष्टी पूर्णत्वास आलेली नाही तर ते काम कशा पद्धतीने पुर, सर्वसामान्य वाड्या वस्तीच्या कुटुंबावरती हर घर जल हल न, ही योजना कशा पद्धतीने पोहोचवता येईल त्यासाठीच जेडपी मध्ये आहे कारण की एका पदावर आपण काम करत असताना एक तेवढे संविधानिक अधिकार आपल्याला नसतो पण ज्यावेळेस या अंतर्गत उतरायचंच कारण आहे कारण की बऱ्याचशा अशा समज आहेत प्राथमिक आरोग्य महिलांच्या सुविधा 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 असतील असतील म्हणजे बेसिक सुविधा सुद्धा पर्यंत पोहोचवल्या जात नाहीत मग ज्यावेळेस तुम्ही झेडपीच्या अंतर्गत जाता त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला तुम्हाला तो अधिकार ते ते तुम्ही समस्या मांडू शकता आणि मांडण्यासाठी मी यामध्ये उतरलेली आहे खरंतर लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिला आहे निवडणूक लढवण्याचा आणि त्यासुद्धा माझ्या भगिनीच आहेत बघूया जो तो ज्याचा त्याचा प्लस पॉईंट ज्याच्या त्याच्या कामाच्या जोरावर ज्याच्या त्याच्या पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोनातून फॉर्म भरतोय मी माझ्या कामाच्या जोरावर आज दोन वर्ष मी कार्यरत आहे पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यपर्यंत पोहोचवलेत सर्वसामान्याच्या ज्या शासकीय योजना आहेत ती इतर घटकांपर्यंत पोहोचवले आहेत त्यामुळे दोन वर्षात मला चांगल्या प्रकारे माहिती आहे काही गोष्टी अपूर्ण अपूर्ण आहेत काही गोष्टीवर भर दिला जाईल जेणेकरून त्या गोष्टी सक्सेस होऊ शकतात त्यासाठी मी माझ्या कामाच्या जोरावर आणि जनतेने मला तर आग्रही धरून ज्या मायमाऊलींपर्यंत मी पोहोचले ज्या शेतकरी वर्गापर्यंत पोहोचते सर्वसामान्य कुटुंबापर्यंत मी पोहोचले कारण की मी असतानाच कार्यकर्ते मला काही राजकीय पार्श्वभूमी नाही एक एक मी आहे आणि गोष्टींची प्रतिनिधी कसा असावा तर त्या गोष्टींची जाण त्याला असावी त्यासाठी मी ह्या प्रश्नासाठी या उतरत आहे तसं म्हणता येणार नाही वरिष्ठ कारण वरिष्ठ का प्रत्येकाने प्रत्येकाला तुम्हाला आताच बोले लोकशाहीने अधिकार दिलाय आता वरिष्ठ लेवलला चर्चा होईल काही सर्व अनुषंगाने आणि त्या हिशोबाने निर्णय होईल ग्रामीण भागातील महिलांच्या समस्या आहेत त्या बाबतीत तुम्ही काय उपाय योजना तर ग्रामीण भागात महिला भगिनीसाठी बघितलं तर भगिनींचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण होतंय आहे पण त्यामार्फत त्यांना एक मॉल उभा करणं गरजेचं असेल कारण आर्थिक दृष्ट्या महिला सक्षम असेल तरच तिथे पुढे नेतृत्व करू शकते आरोग्याच्या सुविधा बेसिक आहेत सध्या वाकरी गावात सुद्धा प्राथमिक आरोग्य उपकेंद्र पाहिलं तर ते जे गेल्या दीड वर्षापासून मी फॉलोअप घेते पण त्या इमारतीसाठी मंजूर होत नाही ते काम पेंडिंग आहे म्हणजे सर्वसामान्य ज्या शाळा वाडेवस्तीवरचे त्या वाढेवस्तीवर कंपाऊंड नाही आहे मला भर खरं तर झडपीच्या शिक्षण शिक्षण संस्थेवर आहे तिथं पट पण आहे चांगल्या पद्धतीनं पण काही ठिकाणी शिक्षक का अवेलेबल नाहीत कारण की आमचा विकास हा झडपीच्या शिक्षणातून झालेला आहे आणि चोभेर होतो गुणवत्ता आहे पण काही गोष्टी आपण तिथं सुविधा पुरवण्यात कमी पडतो मग त्या सुविधा देण्यासाठी कारण की शिक्षणाला माणूस प्रगल्भ होतो आणि जर शिक्षणाचा पायाच मजबूत झाला तर भविष्याची पिढी अगदी सक्षम दृष्ट्या व्हायला काहीच अडचण येणार नाही